श्री गणेश यात्रा उत्सव वाळुंजवाडी आयोजित 2024 भव्य बैलगाडा शर्यत उद्या सकाळी ठीक घाट 6:30 वाजता चालू होईल. याची गाडी मालकांनी नोंद घ्यावी. ज्याचा टोकन निघून जाईल त्याला पुन्हा संधी मिळणार नाही. प्रत्येक गाडी मालकांनी आपापली जबाबदारी ओळखून आपण टोकनसाठी वारंवार फोन करत होता, त्या अनुषंगाने आणि त्या विषयास अनुसरून आपणास विनंती आहे की आपण आपल्या टोकनप्रमाणे वेळेत यायचे आणि कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन कोणत्याही गाडी मालकाकडून झालं नाही पाहिजे. कुठल्याही यात्रा कमिटीला दमदाटी न करता आपण आपल्या टोकनप्रमाणे गाडी रॅकमध्ये घालायचे. पहिल्या फेरीला कांड हे आमचं 70 फुटावर राहील. फायनलचे नियम आम्ही फायनलच्या अगोदर सांगणार आहोत. सकाळी बरोबर 6:30ला घाट चालू होईल. याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यावी आणि वेळेत उपस्थित राहावी ही विनंती.
बोला ना बावडे बोले.
हे बोलू का?
हा, बोला ना.
जी पहिल्या फेरीला चार बैल असतील तीच बैल फायनलला ग्राह्य धरली जातील. हा निर्णय यात्रा कमिटीचा राहील.